Sri Lanka, Thailand आणि Indonesia या तीन दक्षिण आशियाई देशांमध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून मुसळधार पावसानं प्रचंड हाहाकार माजवलाय. सततच्या पावसामुळे भयंकर पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी भूस्खलनाची सुद्धा नोंद करण्यात आली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत तब्बल 1303 जणांचा मृत्यू झाला असून 800 जण बेपत्ता असल्याची सुद्धा अधिकृत माहिती समोर आली आहे. Indonesia मध्ये सर्वाधिक मोठं नुकसान झालं असून 712 मृत, तर सुमात्रा बेटावर रस्ते वाहून जाणे आणि पूल कोसळल्याने बचाव पथकांना अडथळ्यांचा सामना देखील करावा लागतोय. शिवाय खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर आणि बोटींद्वारे बचाव कार्य पोहोचण्यास अडथळे येत आहेत. तर दुसरीकडे श्रीलंकेमध्ये 410 लोकांचा मृत्यू झाला असून 336 जण बेपत्ता आहेत. इथे सुद्धा लष्कर बचाव कार्य करतंय, मात्र भूस्खलनामुळे अनेक गावांपर्यंत पोहोचणं कठीण झालंय. Thailand मध्ये सुद्धा परिस्थिती गंभीर असून 181 जणांचा मृत्यू झाला असून 15 लाखाहून अधिक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. दरम्यान हजारो नागरिक छतांवर आणि झाडांवर अडकले असून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इतक्या भयंकर संकट काळात भारतानं मदतीचा हात पुढे केला असून श्रीलंकेला आपत्कालीन मदत पाठवली आहे. याबद्दल माजी कर्णधार सनत जयसूर्या यांनी भारताचे आभार मानले आहेत आणि बचाव कार्य वेगानं सुरू असलं तरी देखील पावसाचा जोर कायम असल्याने परिस्थिती अद्याप चिंताजनक आहे.